एक मत विकासासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन घराणेशाहीतील या जुन्या पैलवानांविरोधात जनतेच्या विकासासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर, यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. पालकमंत्री खाडे यांना विशाल पाटील यांचे प्रत्युत्तर. माझं कर्तृत्व काय आहे हे जनतेला माहीत आहे. मी पक्का काँग्रेसचा, निवडून आल्यावर भाजपमध्ये जाणार नाही, विशाल पाटील. मिरज तालुक्यातील बेडग येथे झालेल्या जनसंवाद सभेमध्ये पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यावर टीका करत त्यांचे कर्तृत्व काय आहे असा प्रश्न केला होता. या प्रश्नावर मिरजेत झालेल्या जाहीर सभेनंतर विशाल पाटील यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना प्रत्युत्तर दिले आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, मंत्री म्हणून एकदा आणि पालकमंत्री आहेत. ते कधीही निवडून न आलेल्या माणसाबद्दल बोलत असतील तर चांगलीच गोष्ट आहे. त्यांच्याही लक्षात आले आहे की अपक्ष उमेदवार विशाल पाटील पुढे गेलेले आहेत, त्यातून माझी मापे काढतात. माझे कर्तृत्व काय आहे हे जनतेला माहीत आहे. माझं कार्य काय आहे हे जनतेला माहीत आहे. खाडे भाऊंना जर याची माहिती पाहिजे असेल, लवकरच मी जनतेतून निवडून जाणार आहे. खासदार कसा असावा, जनतेची कामं कशी करावीत हे त्यांना दाखवून देईल, असे प्रत्युत्तर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी दिले आहे.
सुद्धा स्पष्ट केले आहे, मात्र तरी सुद्धा वारंवार अ, शिवसेनेचे नेते असतील, शिव संजय राऊत असतील, वारंवार अ, वरिष्ठ नेत्यापासून ते ग्रा ग्रामीण भागापर्यंत ती अफवा पसरवली जात आहे की अ, म्हणजे निवडून आल्यानंतर भाजपमध्ये जाणार, भाजपमध्ये जाणार, तो प्रोपगंडा तयार केला जातोय.
हे बघा, प्रत्येक वेळेला ह्या प्रश्नावर उत्तर द्यायची गरज मला वाटत नाही. मी आधी सांगितलं, मी कायम सांगतो, भाजपच्या खूप वेळा आपल्याला ऑफर आलेत. जर मला भाजपमध्ये जायचं असतं तर भाजपची उमेदवारी मला कदाचित मिळाली असती. ती विचारधारा आम्हाला पटत नाही. आमचा जन्म हा काँग्रेस पक्षात झाला आहे, त्याच्या मागे कारण असते. आमचा जन्म झाला आहे तो काँग्रेस पक्षाच्या विचारधारा पुढे नेण्यासाठी झाला आहे. काँग्रेस पक्ष वाढली पाहिजे, काँग्रेस पक्ष तळागाळात पोचला पाहिजे, ह्यासाठी आम्ही.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.